एक तरुण होता आकाश. स्वप्न मोठं, पण परिस्थिती तुटलेली. घरची अडचण, पैशांची तंगी, अभ्यासाचा ताण. आकाश जवळजवळ हार मानणार होता. एक रात्री तो थेट स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर बसला. डोळ्यात पाणी, मनात एकच शब्द, स्वामी, मला मार्ग दाखवा. त्या शांत खोलीत त्याला एक आवाज जाणवला, थांब, अजून हार मानू नको. ज्यांचं मन स्वामींवर असतं त्याचा काळही बदलतो. दुसऱ्या दिवशीच जिथे अपेक्षा नव्हती तिथून संधी आली. नोकरीचा कॉल, मदतीचा हात आणि अभ्यासाचं दार पुन्हा उघडलं. आकाश चकित झाला. कालपर्यंत ज्याला काहीच मार्ग दिसत नव्हता त्याच्या आयुष्यात प्रकाश उगवला. आकाश नम्रपणे म्हणाला, स्वामी, तुम्ही वेळ घेता पण साथ कधीच सोडत नाही. या कथेतून बोध: संकट कितीही मोठे असो, परिस्थिती कितीही अंधारी असो, ज्यांचं मन स्वामींवर दृढ असतं त्यांच्या आयुष्यात चमत्कार नक्की घडतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.